की फक्त लेओवरला जाते आणि स्टीम सॉना करते, पण तुम्ही बघता ना किती छोटे लेओवर्स आहेत. एक तर मोस्टली मी, मला घाम लागला, खूप गरमी होते इकडे. मोस्टली मी न झोपता येते इकडे. तर झोप तुम्ही रात्र झोपला नाही त्यातलं ॲटलिस्ट पाच सहा तासाची झोप हवी आणि बाय the time मी उठते तोपर्यंत रात्र झाली असते आणि सगळं बंद झालं असतं आणि एनर्जी पण नसते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा की रात्रभर जागायचं आणि अ, दिवसभर झोपायचं आणि मग तुम्ही तुमचं कसं अ, म्हणजे स्टेट ऑफ माइंड असेल तुम्ही ते विचार करा, तर त्याच्यात फिरायला जायचं मन नाही करा. तरी पण टाईमातून टाईम, वेळेतून वेळ काढून मी इंटरनॅशनल लेओवर किंवा जर मोठा लेओवर असेल तर मी पण बाहेर जाते आणि क्रू चांगला असेल तर क्रूला पण बाहेर नेते. पण युजली मी ट्राय करते की ॲटलिस्ट मी काहीतरी करावं. तर स्टीम सॉना तरी मी करते, बाकी तर क्रू काहीच करत नाही. ते रूममध्ये बसतात, फोनवर बोलतात आणि आपल्या फोनवर त्यांचं रील्स बघणं आणि ते सगळं चालू असतं, व्हिडिओ कॉलिंग आणि ते. तर मी ॲटलिस्ट हे करते समथिंग डिफरंट. आणि आता मी पूल पण बघितला आणि I was like swimming pool, swimming costume आणायला होता, कोणतरी येतं.